नमस्कार मित्रांनो, आपलं शेतकरी कोचिंग क्लासेसमध्ये सहर्ष स्वागत आहे. काल आपण बघितलं होतं NMSचे दोन पेपर, एक मॅट आणि एक सॅट, त्याची संपूर्ण आपण घटकासहित माहिती बघितली होती. त्यामध्ये जो मॅट पेपर आहे हा 80 गुणाचा आहे आणि NMS ही जी परीक्षा वर्ग 8वा ते 180 गुणाची. तुम्हाला त्याने डबल डबल लिहायला येडे गेडं झालं का? तसं काही नाही, कारण की आपण जर लिहिलं तर आपल्याला कळतं की NMS 180 मार्काची परीक्षा आहे आणि मॅट हा किती मार्काचा पेपर आहे, 90. म्हणून मी डबल डबल लिहितोय. आता मॅट म्हणजे काय? मेंटल ॲबिलिटी टेस्ट, त्याला मराठीमध्ये काय म्हणतात? बौद्धिक क्षमता चाचणी. आता तर काय काल काय झालं, मी मॅटमध्ये तुम्हाला 20 चॅप्टर लिहून दिले, परंतु त्यामध्ये एक छोटासा भाग राहिला होता, ते म्हणजे स्पेशल आकृत्यांचा. हा जो स्पेशल आकृती आहे हे तुम्हाला किती गुणांना विचारतात? 13 गुणांना, म्हणजे 13 मार्काला तुम्हाला या आकृती विचारतात. आता तुम्ही म्हणता पुन्हा वर्ग 5वी नवोदय काऊन लिहिले, कारण की जे मुलं तुमचे लहान बंधू भगिनी पाचवीला असते तर त्यांना पण हे जे 9 धडे लिहिलेले आहेत मी त्यांचे नावं, हे पण नवोदयला आहेत आणि जे वर्ग 8वी NMSची तयारी करतात त्यांनासुद्धा हे 9 धडे जशाला तसे परीक्षेत आहे. आणि ते किती गुणांना आहे? 13. म्हणजे 90 मार्काचा पेपर असले तर 13 गुणांना फक्त तुम्हाला पाचवीच्या हे 9 धडे जशाला तसं आकृती आहेत. आता चला, आता आपण काय करू, पहिले आकृत्याचा धडा काय नाही त्याचं वेगळे पद शोधा, म्हणजे वेगळे 4 आकृती असतात, एक त्याच्यापैकी वेगळे असते. दुसरं जुळणारी आकृती, जुळणारी आकृती म्हणजे काय? समान आकृती. आकृती पूर्ण करा म्हणजे आकृती पूर्ण करा म्हणजे काय, एक भाकर आहे त्याच्यामधून चतकोर बाजूला गेली ती आणून जुटली, त्याला काय म्हणायचं? पूर्ण आकृती. त्याच्यानंतर मालिका पूर्ण करा म्हणजे परस्पर अशा मालिका पूर्ण करायच्या आकृत्यांच्या समसंबंध आकृती, आकृतीमध्ये समसंबंध असतो. आरशातील आकृती 6 आणि 7 पाण्यातील आकृती, पाण्यात पाहिले की उलटच दिसतं, पाण्यातली आकृती. घडी घाला व घडी उघडा. आणि त्याच्यानंतर शेवटी नवी जी आकृती लपलेली आकृती शोधा. एक आकृती असते त्याच्यामध्ये आपल्याला लपलेली आकृती शोधायची असते. म्हणजे आपल्याला जे वर्ग 5वी नवोदयमध्ये 9 धडे आकृती ते जशाला तसे आपल्याला वर्ग 8वी NMS मध्ये पहिला कोणते आहेत लक्ष द्या परत, वेगळे पद शोधा, दुसरा जुळणारी आकृती, तिसरा आकृती पूर्ण करा, चौथी मालिका पूर्ण करा, समसंबंध आकृती, सहावी आरशातील प्रतिमा, सातवी पाण्यातील प्रतिमा, आठवी घडी घाला आणि उघडा आणि नवी लपलेली आकृती शोधा. या पूर्ण टोटल तुम्हाला 13 मार्काला आकृत्या आहेत. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण डायरेक्ट आपण सिलेबसला सुरू करू. Thank you.